PEN तालुक्यातील दुष्मी खारपाडा हद्दीतील खैरासवाडी आणि वडमालवाडी येथील आदिवासी बांधवांना मंगळवारी 13 ऑगस्ट रोजी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पाठपुरावा करून मिळालेल्या जातीचे दाखले आणि पेण तालुका कृषी विभागाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांना देण्यात आलेल्या प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय. ठाकूरपाडा येथील स्वयंभू शिवमंदिराच्या सभामंडपात संपन्न झालेल्या या कार्यक्रमाला ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, सचिव रवींद्र पवार, आदिवासी बांधवांच्या दाखल्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या मानसीताई पाटील, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पेणचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी विशाल घोरपडे, रायगड जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे उपअभियंता रमेश राठोड, तालुका कृषी विभाग पेणचे तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक नचिकेत जगे, तलाठी सजा दुष्मी, खारपाडाच्या नीता पाटील, पेण तालुका संजय गांधी निराधार योजनेचे अव्वल कारकून जनार्दन निरगुडा, महसूल सहाय्यक अभय नेने, सरपंच नेत्रा घरत, आदिवासी समाजाचे सामाजिक कार्यकर्ते सुनील वाघमारे, शंकर ठाकूर, गोपीनाथ ठाकूर, स्वयंभू मंदिर विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष शशिकांत ठाकूर, बालग्राम मित्र राजू पाटील, स्मिता रसाळ, सचिन पाटील, सतीश मोकल आदी मान्यवर उपस्थित होते.
माफ करा. आणि ही जी टीम आहे सर, हे बॅकबोन आहेत माझे, ही बॅकबोन तर इथे फक्त दोनच वाड्या नाही आहेत, तर मला रायगड जिल्ह्यातल्या 181 आदिवासी वाड्यांमध्ये पोहोचायचे आहे, जिथे मी आता बऱ्यापैकी पोहोचलो. 181 आदिवासी वाड्यांचे मगाशी बोललो मी, रस्ते मंजुरीच्या याच्यावर आहेत, अंतिम टप्प्यात आहेत. माझ्यासाठी खूप मोठं काम आहे की माझ्या आदिवासी बांधवाच्या घरी.